नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, काल शिक्षक भरतीची निवड यादी या ठिकाणी लावण्यात आलेली होती. ते संपूर्ण निवड यादी विदाऊट इंटरव्ह्यूवाल्याची होती, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी विदाऊट इंटरव्ह्यूवाले ऑप्शन सिलेक्ट केलेले होते त्यांची निवड यादी या ठिकाणी लावण्यात आलेली होती. मित्रांनो, यामध्ये अशी समस्या आली की सर्वच विद्यार्थ्यांना आपला निकाल या ठिकाणी पाहता आला नाही. कारण मित्रांनो, हा जो तुम्हाला निकाल पाहायचा होता हा झेडपी, महानगरपालिका, नगरपालिका आणि मॅनेजमेंट कोटा या चार पी डी एफ तुम्हाला वेगवेगळ्या पाहायच्या होत्या आणि या चार पी डी एफ पाहिल्यानंतरच तुम्हाला आपला निकाल माहिती पडला असता. पण मित्रांनो, यामध्ये फक्त झेडपीची जी पी डी एफ आहे हे व्यवस्थित डाउनलोड झालेली आहे, बाकी इतर तीन पी डी एफ आहे ह्या व्यवस्थित डाउनलोड करता आल्या नाही, कारण ही संपूर्ण फाईल आहे हे झिप फाईलमध्ये असल्यामुळे संपूर्ण पी डी एफ विद्यार्थ्यापर्यंत पोहोचल्या नाही. तर ज्या ज्या विद्यार्थ्याला पॉसिबल झालं त्यांनी आपला निकाल सायबर कॅफेवर जाऊन चेक केला. डायरेक्ट तुमच्या लॉग इनमध्ये जायचं, लॉग इनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला आपला निकाल पाहता येणार आहे की तुमचं सिलेक्शन झालं की नाही झालं तर ठीक आहे. तर बरेचसे विद्यार्थ्याला आपला निकाल या ठिकाणी पाहता आला नाही. तर मित्रांनो, तुम्ही जरी आतापर्यंत आपला निकाल चेक केला नसेल तर तुम्हाला सायबर कॅफेमध्ये जाऊनच आपला निकाल चेक करावा लागेल. तर तुम्हाला पोर्टलवरची पी डी एफ डाउनलोड करून तो निकाल पाहता येणे जमणार नाही, म्हणून आपला जो निकाल आहे शक्यतो सायबर कॅफेवर जाऊनच चेक करायचा. ठीक आहे. तर मित्रांनो, काल जो निकाल लावण्यात आलेला होता त्यापैकी बरेचसे जागा या रिक्त राहिलेले आहे, कारण जे आहे ते समांतर आरक्षण, समांतर आरक्षणामुळे बरेच विद्यार्थी जागा ह्या रिक्त राहिलेले आहे. त्याबाबत एक बातमी पण प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ती बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी मुलाखतीवाल्या शाळा निवडलेल्या आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. ठीक आहे, ती बातमी काय आहे तर बघा. बघा मित्रांनो, शिक्षकाच्या हजारो जागा रिक्त, आरक्षण तसेच विषयानुसार उमेदवार अनुपलब्ध. ठीक आहे, म्हणजे मित्रांनो यांना संपूर्ण विद्यार्थी या ठिकाणी मिळालेले नाही, हे लक्षात ठेवायचं. संपूर्ण विद्यार्थी या ठिकाणी मिळालेले नाही आहे. यामध्ये सर्वात जास्त जागा या बघा, माजी सैनिकच्या पंधरा टक्के आरक्षण होते यामध्ये आणि टोटल रिक्त जागा होत्या दोन हजार पाचशे सत्तावन्न, अंशकालीन टक्केवारी दहा पर्सेंट, टोटल जागा आहे एक हजार पाचशे छत्तीस आणि खेळाडू पाच टक्के जागा आणि रिक्त जागा आहे पाचशे अडुसष्ट. ठीक आहे मित्रांनो, तर या समांतर आरक्षणामुळे विद्यार्थी न मिळाल्यामुळे हे जागा रिक्त राहिलेले आहे. आणि या ठिकाणी बघा, एक ते पाचसाठी इंग्रजी माध्यम जागा होत्या पंधराशे पंच्याऐंशी, एक ते पाच मराठी माध्यम जागा होत्या आठशे सत्तर, एक ते पाच उर्दू माध्यम जागा आहे सहाशे चाळीस, सात ते आठ गणित विज्ञान दोन हजार दोनशे अडोतीस या रिक्त जागा आहे. बघा यामध्ये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थासह खाजगी शैक्षणिक संस्थांमधील एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर रिक्त पदासाठी पहिल्या टप्प्यातील जाहिरात देण्यात आली होती. त्यामध्ये मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे नव्याण्णव रिक्त पदावरील भरतीची कार्यवाही करण्यात आली. तर बघा मित्रांनो, त्यातील अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवाराची शिक्षक म्हणून निवडीची शिफारस करण्यात आली. तर मित्रांनो, सोळा हजार सातशे नव्याण्णव जागेपैकी फक्त अकरा हजार पंच्याऐंशी विद्यार्थ्याची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. विविध आरक्षणात आणि विषयानुसार शिक्षक उपलब्ध न झालेल्या उर्वरित हजारो जागा मात्र रिक्त आहेत. तर मित्रांनो, आरक्षणानुसार आणि विषयानुसार शिक्षक उपलब्ध न झाल्यामुळे या जागा रिक्त राहिलेल्या आहे. जवळपास मित्रांनो पाच हजार सातशे जागा या रिक्त राहिलेल्या आहे. विद्यार्थी मिळाले नसल्यामुळे या जागा रिक्त ठेवण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो सर्वात जास्त जागा ज्या त्या माजी सैनिकाच्या रिक्त आहे, दोन हजार तीनशे सत्तावन्न, अंशकालीनच्या एक हजार पाचशे छत्तीस आणि खेळाडूचे पाचशे अडुसष्ट. तर पहिल्या टप्प्यातल्या यादीमध्ये जवळपास अकरा हजार पंच्याऐंशी विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, संबंधित रिक्त जागावर उमेदवार उपलब्ध न झाल्याने पहिल्या फेरीमध्ये समांतर आरक्षणातील उमेदवार उपलब्ध न झाल्यास भरतीच्या शेवटी दुसऱ्या फेरी घेण्याची तरतूद आहे. लक्षात ठेवायचं, दुसरी यादी मित्रांनो तुमची या ठिकाणी लागणार आहे. ज्या विद्यार्थ्याचं नाव पहिल्या यादीमध्ये आलं नाही तर दुसरी यादी या ठिकाणी लावणार आहे आणि ज्या जागा रिक्त आहे त्या आरक्षणामध्ये विभागल्या जाणार आहे. ठीक आहे, तर माजी सैनिक जे विद्यार्थी मिळाले नाही तर जे त्यांचं आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये या जागा वाटल्या जाऊ शकतात. ठीक आहे, तर ही आनंदाची बातमी आहे मित्रांनो. दुसरी पण फेरी या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्यानुसार मुलाखतीशिवाय रिक्त जागा भरल्या जातील. लक्षात ठेवायचं, त्यानुसार मुलाखतीशिवाय रिक्त जागा भरल्या जातील असे शालेय शिक्षण विभागाने परिपत्रकाद्वारे स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो हे खूप आनंदाची बातमी आहे. ज्या पाच हजार सातशे जागा रिक्त आहे त्याची दुसरी यादी या ठिकाणी लागणार आहे. तर दुसऱ्या यादीमध्ये जनरल आरक्षणानुसार ह्या संपूर्ण जागा विभागल्या जाण्याची शक्यता आहे. तर ही आनंदाची बातमी आहे मित्रांनो. दुसरी यादी या ठिकाणी लागणार आहे मुलाखती शिवायवाली. शिक्षक भरतीबाबत एक प्रसिद्ध पत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती प्राप्त होऊन जाईल कशा प्रकारे काल निवड यादी लावण्यात आलेली आहे. तर ठीक आहे, तर व्यवस्थापन निहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करताना प्रक्रिया किचकट असल्याने उमेदवारामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये यास्तव आरक्षणाचे कट ऑफ व विषयाचे कट ऑफ दोन्ही प्रकारचे कट ऑफ सर्वसाधारण गुणवत्ता यादीच्या सुरुवातीस दर्शविण्यात आल्यामुळे उमेदवारांना त्याची स्थिती पाहणे सुकर झालेले आहे. तर मित्रांनो तुमचा जो कट ऑफ आहे पूर्ण व्यवस्थित लावण्यात आलेला होता. यामध्ये विषयानुसार कट ऑफ, माध्यमानुसार कट ऑफ लावण्यात आलेला होता. तो तो तुम्ही बघितला असेल. कालच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी माध्यमचा कट ऑफ पाहिलेला होता. तर इतरही कट ऑफ तुम्हाला त्या पी डी एफमध्ये उपलब्ध केलेला होता. ती जर पी डी एफ तुम्ही पाहिले असेल तर व्यवस्थित तुम्हाला कट ऑफ त्यामध्ये दिसला असेलच. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला सर्वसाधारण कट ऑफ तुम्हाला तयार करून देण्यात आलेला होता. आरक्षणानुसार कट ऑफ, विषयानुसार कट ऑफ तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळालेला होता. त्यामुळे तुम्हाला निकाल पाहणे पण सोयीस्कर झाले. तर बघा मित्रांनो, मराठी, उर्दू व अन्य माध्यमामध्ये सहावी ते आठवी, नववी ते दहावी व अकरा ते बारावी या गटातील भाषा विषयाच्या अभियोग्यधारकाची शिफारस करताना शैक्षणिक अर्हतेतील त्यांची पदवी किंवा पदव्युत्तर पदवी ज्या विषयातून आली आहे त्याच विषयासाठी गुणवत्तेनुसार शिफारस करण्यात आली आहे. त्यामुळे कोणत्याही माध्यमात संबंधित अभियोग्यताधारकाची निवड होऊ शकते. ठीक आहे, यामध्ये ज्या विद्यार्थ्याची पदवी किंवा पदव्युत्तर पदवी विषयातून झाली आहे, या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे की कशा प्रकारे तुमची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर ठीक आहे, काही विद्यार्थ्याला अडचणी वगैरे येत असतात. मित्रांनो तुम्ही संपूर्ण पी डी व्यवस्थित वाचून घ्यायची, त्यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळून जाईल. जर काही विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी आलं नाही तर का आलं नाही हे पण या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर मुलाखतीशिवाय पदभरतीतील माजी सैनिक, अंशकालीन इत्यादी समांतर आरक्षणातील योग्य अभियोग्यताधारक उपलब्ध न झाल्याने त्यांच्या समांतर आरक्षणाची पदे रिक्त राहत असल्याने दिसून येत आहे. समांतर आरक्षणाबाबत प्रचलित तरतुदी विचारात घेऊन शासनाच्या मान्यतेनंतर यथोचित निर्णय घेण्यात येईल. तर मित्रांनो, याचा जागा शिल्लक राहिलेली आहे. माजी सैनिक, अंशकालीन, स्पोर्ट पर्सनच्या या जागा आरक्षणानुसार भरल्या जाणार आहे. तर अगोदर आपण जी माहिती पाहिलेली होती त्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की ह्या जागा ज्या रिक्त आहे याची दुसरी यादी पण लागण्याची शक्यता आहे आणि त्या यादीमध्ये या जागा भरल्या जाण्याची शक्यता आहे. तर बघा मित्रांनो, हे सर्वात महत्त्वाचं आहे. मुलाखतीसह पदभरती पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनांना माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक ठीक आहे दोन हजार तेवीसमधील आदेशानुसार प्रचलित तरतुदी विचारात घेता एकाच दहा या मर्यादेत मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी उमेदवार उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. याबाबत वेळोवेळी अपडेट देण्यात येईल. तर मित्रांनो, एकाच दहाप्रमाणे तुम्हाला मुलाखतीसाठी बोलावण्यात येणार आहे. लक्षात ठेवायचं, अगोदर एकाच तीन प्रमाणे होतं, तर यामध्ये बदल करण्यात आलेला असून एकाच दहाप्रमाणे तुम्हाला आता मुलाखतीसाठी बोलावण्यात येणार आहे. ज्या विद्यार्थ्याचे नाव मुलाखतीशिवाय या यादीमध्ये आलं नाही तर त्यांचे नाव मुलाखतीसह यामध्ये शंभर टक्के येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना नव्वद प्लस मार्क्स आहे त्यांची नियुक्ती या ठिकाणी होण्याची शक्यता आहे मुलाखतीसह या यादीमध्ये. ठीक आहे, एकाच दहाप्रमाणे तुम्हाला मुलाखतीसाठी जावं लागेल, म्हणजे एका जागेसाठी दहा विद्यार्थी संस्थेवाले बोलावणार आहे. ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली आहे, ज्या विद्यार्थ्याची मुलाखत होणार आहे त्यांना कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता राहणार आहे हे संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. हे तुम्हाला व्यवस्थित वाचावं लागेल. ठीक आहे, यामध्ये उमेदवाराने स्वप्रमाणपत्रात दिलेल्या माहितीच्या आधारे मुलाखत किंवा प्रमाणपत्र पडताळणीसाठी तात्पुरते पात्र समजण्यात येत आहे. मुलाखत किंवा निवडीच्या अगोदर कोणत्याही टप्प्यावर स्वप्रमाणपत्रात दिलेली माहिती मूळ कागदपत्राच्या किंवा प्रमाणपत्राच्या आधारे तपासण्यात येईल व त्याच्या आधारे पात्र आढळून आल्यानंतरच उमेदवारास पुढील संधी देण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्ही जे स्वप्रमाणपत्र तयार केलेलं होतं त्यांच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि त्यांच्याच आधारे तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण केल्या जाणार आहे. तुम्ही जे जे काही माहिती व्यवस्थित भरलेली असेल तेच डॉक्युमेंट तुम्हाला त्यावेळेस जमा करावे लागेल. तर तुम्ही स्वप्रमाणपत्र तयार करताना जे जे डॉक्युमेंट अपलोड केलेले होते ते संपूर्ण डॉक्युमेंट तुमच्याजवळ असणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं, संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. आणि यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे ते संपूर्ण माहिती या पी डी एफमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन हे पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. हे संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची आणि नंतरच मुलाखतीला जायचं. ठीक आहे मित्रांनो, यामध्ये तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे. खालीलप्रमाणे कागदपत्राची पडताळणी करावी लागेल. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला पवित्र पोर्टलवर नोंद केलेल्या स्वप्रमाणपत्राची प्र तुमचं स्वप्रमाणपत्र, शालांत परीक्षा गुणपत्र किंवा प्रमाणपत्र जन्मतारखेसाठी, ठीक आहे, उच्च माध्यमिक परीक्षा गुणपत्र व प्रमाणपत्र एक ते पाच वी गटातील पदासाठी. ठीक आहे, डी एडची मार्कशीट किंवा गुणपत्रिका, टी ई टी पात्र असल्यास संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ही व्यवस्थित चेक करून घ्यायची आणि यानुसारच आपले डॉक्युमेंट सोबत न्यायचं. जातीचे दाखला, जात वैध प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी लागू जर असेल तर सोबत घेऊन जायचं. जर एखादं तुम्ही समांतर आरक्षण घेतलं असेल ते सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी लागेल. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण व्यवस्थित लिस्ट वाचून घ्यायची आणि नंतरच आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे. तर बघा मित्रांनो, ह्या त्या चार मेरिट लिस्ट लावण्यात आलेल्या होत्या विदाऊट इंटरव्ह्यूवाल्या. यापैकी फक्त झेडपीची पी डी एफ आहे हे तुम्हाला चांगल्या प्रकारे अवेलेबल झालेली असेल, पण ह्या ज्या तीन पी डी एफ आहे ह्या व्यवस्थित डाउनलोड होत नाही. आपण जर डाउनलोड करायला गेलो तर ह्या झीप फाईलमध्ये तयार होतात आणि संपूर्ण पी डी एफ आपल्याला एकाच वेळेस पाहता येत नाही.
तर मित्रांनो, यामध्ये दोन महत्त्वपूर्ण अपडेट अशा होत्या की की यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव मुलाखतीशिवाय याच्या पहिल्या यादीमध्ये आलेलं नाही आहे त्याची दुसरी यादी या ठिकाणी लागणार आहे. कारण जवळपास पाच हजार सहाशे जागा ही रिक्त आहे आणि या जागा कशा प्रकारच्या भरल्या जाणार आहे हे तुम्हाला दुसरी यादी लागल्यानंतरच माहिती पडेल. तर मित्रांनो, पाच हजार सहाशे जागा रिक्त असल्यामुळे दुसरी यादी या ठिकाणी शंभर टक्के लावणार आहे असे या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट की अगोदर एकाच तीन प्रमाणे तुम्हाला मुलाखतीसाठी बोलावण्यात येणार होतं, तर कोर्टामध्ये याचिका दाखल केल्यानंतर आता यामध्ये बदल करण्यात आलेला असून एका जागेसाठी दहा विद्यार्थी हे मुलाखतीसाठी बोलावल्या जाणार आहे संस्थेमार्फत. तुमची निवड ज्या संस्थेमध्ये होणार आहे त्यामध्ये एका जागेसाठी दहा विद्यार्थी हे मुलाखती देणार आहे. तसेच मित्रांनो, आता तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि तुम्ही जे स्वप्रमाणपत्र तयार केलेलं आहे त्यानुसार तुम्हाला डॉक्युमेंट सोबत न्यावे लागेल. संपूर्ण डॉक्युमेंटची यादी जी आहे त्या पी डी एफमध्ये दिलेली आहे. आपण जी पी डी एफ पाहिलेली आहे त्या पी डी एफमध्ये तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंटची यादी दिलेली आहे. ते पी डी एफ व्यवस्थित वाचायचे आणि त्यानुसारच हे संपूर्ण डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे. एखादा डॉक्युमेंट तुम्ही स्वप्रमाणपत्र तयार करताना ॲड केलं नसेल ते पण डॉक्युमेंट मित्रांनो तुम्ही ते सोबत घेऊन जायचं. ठीक आहे ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण पी डी एफ हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. तर टेलिग्राम चॅनलची लिंक हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मुलाखतीसह याची जी यादी आहे हे केव्हा लागेल हे आपल्याला काही दिवसात माहिती पडेलच, कारण पहिली प्रोसेस पूर्ण होईपर्यंत दुसरी यादी लागेल की नाही लागेल हे आपल्याला नक्की सांगता येणार नाही. कारण बरेच विद्यार्थ्यांनी इंटरव्ह्यू आणि विदाउट इंटरव्ह्यू दोन्ही ऑप्शन निवडलेले आहेत, दोन्ही शाळा निवडलेले आहेत. ठीक आहे मित्रांनो, या भरतीवर आणखी काही अपडेट आलं त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.